कापूस आयातीवर काही कर होता, काही टॅरिफ होतं, तर आपले आजूबाजूचे देश किंवा अमेरिका जो माल त्यांच्या देशात येतोय तिच्यावर नको तेवढे कर लावतायत आणि आपलं सरकार ते कर कमी करतंय. त्यांची पॉलिसी काय आहे की बाबा लावायचा 50% तर सांगायचा 150%, म्हणजे भाव केल्यानंतर 75 तर भेटेल. आणि आपलं सरकार काय करतंय की ते म्हणतील नाही म्हणतील त्याच्या आधीच तो कर कमी करून टाकतंय. तर असाच कर कपाशीवर सुद्धा आता कमी केला आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी कपाशी लावली होती त्यांच्यासमोर हा एक मोठा प्रश्न आहे की तो कर कमी केल्यामुळे आता परदेशातला कापूस स्वस्त राहील, तर मग ऑलरेडी 3 वर्ष 4 वर्ष कपाशीला भाव भेटलेला नाही, तर आता जो कपाशी लावलेली आहे त्याचं करायचं काय? मला तर काही उत्तर भेटलं नाही. तुम्हाला जर या गोष्टीचं उत्तर भेटत असेल तर कमेंटमध्ये सांगा. तुम्ही दिलेल्या कमेंटमुळे मला सुद्धा बरीच माहिती भेटते.